श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी व्यास म्हणतायत की ज्या वेळेला लोपामुद्रेसोबत महर्षी अगस्तींची स्वारी मल्लिकार्जुन क्षेत्राला आली, तिथे त्यांनी मल्लिकार्जुनाच्या मंदिराच्या कळसाचं जरी दर्शन घेतलं तरी सद्गती प्राप्त होती असं जेव्हा लोपामुद्रेनी ऐकलं तेव्हा लोपामुद्रा म्हणाली, महर्षी, जर इथे राहूनही आपल्याला सद्गती मिळणार आहे, मग तुम्ही काशीबद्दल एवढा शोक का करता? काशीचा आपला सहवास आता नाही आहे याचं दुःख तुम्हाला का होत आहे? जर आपण इथे असतानाही आपण सद्गती मिळवतोय तर मग पुन्हा पुन्हा त्याचं दुःख का? त्यावेळेला महर्षी सांगायला लागले की सद्गती वेगळी आणि मुक्ती वेगळी. हे समजावून सांगण्यासाठी महर्षींची स्वारी लोपामुद्रेला शिवशर्म्याचं चरित्र सांगायला लागली. हे चरित्र सांगताना या शिवशर्म्याला ज्या वेळेला मनामध्ये वाटलं की आता आपण आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं, तेव्हा तो काशीला आला. काशीमध्ये काही काळ राहिला आणि त्यानंतर पुन्हा आपण अनेक तीर्थ करून येऊन मग काशीमध्ये वास्तव्य करू असं म्हणून तेव्हा तो काशीच्या बाहेर पडला आणि दुर्दैवाने काशी सोडल्यानंतर त्याला पुन्हा काशीमध्ये येण्याआधीच मृत्यू आला. महर्षींची स्वारी म्हणतीये, लोपामुद्रे, जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा त्याला नेण्यासाठी महाविष्णूंचे पार्षद आले. त्याला विमानात बसून ते वैकुंठाला घेऊन गेले. हे ऐकल्यावरती लोपामुद्रा म्हणाली, स्वामी स्वामी शिवशर्मा मरण पावला, मग विष्णुदूतांनी त्याला विमानात बसून वैकुंठाला नेलं, ते कसं काय? अगस्ती म्हणाले, योग्य प्रश्न विचारलास. तुला सांगतो, स्थूल देह पडल्यावरती लिंग देह प्रगट होत असतो. तोच आपल्या कर्माबद्दल सुख दुःख भोगतो. त्यालाच यमाचे दूत बांधून यमपुरीला नेतात. शुभकर्म करणारा जो आहे त्याला कारण देह देऊन विष्णू परमात्म्याचे दूत वैकुंठाला नेतात. त्या कारण देहावर यमाचा अंमल चालत नाही. ज्याचं पाप पुण्य समान असतं त्याला महाकारण देह प्राप्त होतो.
अगस्त्य मुनी म्हणाले, पापांना भिवून शिवशर्म्याने पुण्यकर्म केल्या कारणाने स्वतः विष्णूने विमान पाठवून त्याला नेलं. वैकुंठात जाताना वाटेत दिसणारा एक एक चमत्कार पाहून हे काय, ते काय, हे काय असे वेगवेगळे प्रश्न हा शिवशर्मा त्या विष्णुदूतांना विचारायला लागला. तेव्हा विष्णुदूतांनी त्याच्या पुण्याईचं कौतुक केलं आणि ते विष्णुदूत त्या शिवशर्म्याला म्हणतायत, हे बघ, हा जो सुवर्णासारखा चकचकीत लोक दिसतोय का तुला, त्या लोकाला अटक लोक किंवा पिशाच्च लोक म्हणतात. कपटाने व्यापार करणारे, सत्पुरुषांचा अवमान करणारे, परस्त्रीवरती वाकडी नजर ठेवणारे, दुसऱ्यांची निंदा करणारे या अटक लोकात पिशाच्च होऊन राहतात. तीस सहस्त्र वर्ष ह्यांना यमदूत शिक्षा करतात. शिवशर्म्या, तुला माहिती का शिक्षा पण काय आहे? दहा हजार योजन जमिनीवरती विस्तव पसरून त्याच्यावरती त्याला बसायला लावतात, त्याच्यावरून त्याला चालायला लावतात. थंडीत गार पाण्याचा वर्षाव त्यांच्यावर करतात. झोप आली की सुळावरती झोपवतात. त्यानंतर पुढे मग त्यांना यमलोकात नेतात. श्रोते हो, शिवशर्मा तर हे लोक पाहत चालला, या लोकांचा अभ्यास, या लोकांची माहिती मिळवत चालला. त्याला घेण्यासाठी वैकुंठातून विष्णुदूत आले होते, म्हणजे यामधल्या लोकांमध्ये त्याचा मुक्काम तर नक्कीच नव्हता. खरं सांगायचं तर तुमच्या माझ्याकरता हा उपदेश नक्की मार्गदर्शक आहे की ज्या वेळेला एखादं आमच्याकडनं दुष्कर्म घडेल किंवा दुष्कर्म घडतंय किंवा घडलं असेल तर पुढे प्रवास कसा आहे. यमलोकात तर नंतर आहे. आपण बऱ्याच वेळा इथे ऐकतो की यम त्याला घेऊन जातील, यम त्याला यम घेऊन जातील, पण यम घेऊन जाण्यापूर्वी सुद्धा जेव्हा जीव देहातून बाहेर पडेल, जेव्हा त्याला सूक्ष्मदेह प्राप्त होईल, जेव्हा त्याला तो लिंगदेह प्राप्त होईल, त्यावेळेला आपली गती ती काय असणार. शिवशर्म्याला ते विष्णुदूत सांगतायत, आधी शिक्षा त्यानंतर यमलोकात जायचंय. हा संवाद होतोय न होतोय, विमान पुढे पुढे चालू होतं. तो पुढे स्थूल लोक लागला. विष्णुदूत त्याला म्हणाले, हे बघ शिवशर्म्या, हा स्थूल लोक आहे. इथे स्थूल शरीर काळी आणि भयंकर असतात. आचार विचार, दानधर्म, श्रीमंत असून अमंगळ वागणं, दानधर्म न करणं यांच्यासाठी हा लोक आहे. त्यांना इथे एक वर्ष राहावं लागतं. त्यानंतर मग पुढे यम यमपुरीत घेऊन जातात. जसं कर्म असेल तसं त्यांना जन्म मिळतो.
म्हणून श्रोते हो, कधीही जीवनाचं हे सार लक्षात ठेवलं पाहिजे. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणुनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होती नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. श्रोते हो, शिवशर्म्याचं विमान पुढे चाललं. पुढे गंधर्व लोक लागला. तिथे लोक नृत्य गायन करून देवांना आनंदित करत होते. तिथून पुढे यमपुरी लागली. यमसिंहासनावर बसलेला होता तो. शिवशर्म्याचं दर्शन घेण्यासाठी तो यमदेव स्वतः सहपरिवार दाराच्या बाहेर येऊन उभा राहिला. विमान समोर आल्याबरोबर यमानी हात जोडून शिवशर्म्याला नमस्कार केला आणि म्हटलंय की यमपुरी ही पुण्यभूमी आहे. तू खूप पुण्य केलंय, त्यामुळे तुझा देह इथे पडला. तुझं भाग्य अपार आहे. तुझ्या दर्शनाने माझ्या जन्माचं सार्थक झालं. यमानी विष्णुदूतांना वंदन केलं. यमानी विष्णुदूतांना सांगितलं, तुम्ही विष्णू परमात्म्याला माझा नमस्कार सांगा. आणि यमदेवांची स्वारी यमपुरीत निघून गेली. शिवशर्म्याने आश्चर्याने विचारलं, हा जर यमदेव होता, आश्चर्यच आहे, कारण यमाचा क्रूरपणा कधीही कमी होणार नाही. मग विष्णुदूत म्हणतायत, शिवशर्म्या, अरे या यमधर्माचा सात्विकपणा तुला किती सांगायचा? तो तुझ्यासारखाच पुण्यवान आहे, त्याच्याजवळ दोष नाही. तुला माहिती आहे, त्याचं अंतःकरण स्फटिकासारखं निर्मळ आहे. तो पुण्यवानांसाठी सात्विक आणि पाप्यांसाठी क्रूर होतो. तुझ्यासारख्या पुण्यवान लोकांना यम शरण जातो. हा यमधर्म योगी यांचा मुकुटमणी आहे. ह्याला महादेव प्रसन्न झालेले आहेत. सर्व देवांवर कडक नजर ठेवण्याचे आदेश त्याला आहेत.
लवणासुराला यांनीच मारलंय. तो आपल्या पुण्याईमुळेच यमपुरीचा राजा झालाय. यमाचा परिवार चौदा कोटींचा आहे. बारा लक्ष योजन या नगराची वस्ती आहे. चारी दिशात दरवाजे आहेत. शंभर योजने हा किल्ला आहे. त्या किल्ल्यात यमधर्म राहतो. एकवीस मजल्यांची रत्नखचित मंदिर आहेत. यम पापी लोकांना अत्यंत क्रूर आहे. त्यांचे दूत पापी लोकांना बांधून नेतात. वाटेत अतिजाच करतात. मृत्यू लोकांपासून शहाऐंशी हजार योजनांवर लोखंडी तापवलेल्या खिळ्यांवरून त्यांना चालवल्या जातं. शिक्षा म्हणजे साधी नाही. त्यानंतर तापवलेली वाळू आहे. त्या पुढे दहा हजार योजन विस्तीर्ण पसरलेला आहे. आपण गेल्यानंतर यमपुरीतून त्याच्यावरून आपल्याला जाता यावं म्हणून जीवनामध्ये धर्मार्थ विहिरी तळी बांधावी. तहानलेल्यांना उन्हाळ्यात पाणी तरी द्यावं. ह्या सर्वांचा त्रास होऊ नये म्हणून अनेक प्रकारचे दानधर्म करावे. विष्णुदूतांची स्वारी म्हणतीये, अशा संकटातून कष्टाने पार पडत असता तुला असं वाटेल की यमापर्यंत जाईपर्यंत प्राण निघून जातील. पण तुला सांगू का, हे जे मिळालेलं लिंग शरीर आहे ते अविनाशी आहे. त्यामुळे दुःख हे भोगावंच लागणार आहे. देहाचा नाश झाला तरी वासनात्मक लिंग देह दूत बांधून नेतील, कष्ट सहन करावे लागतील. मग यमपुरीला नेतील. तिथे रक्त आणि पू यांच्या नद्यांमध्ये बुडवल्या जातं. त्यानंतर सर्पदंश केला जातो. माणसाने एवढ्यासाठी जीवनामध्ये कधीतरी शक्य होईल तेव्हा एखादी गाय दान करावी, यथाशक्ती ब्राह्मण भोजन घालावे. ह्या अतीव कष्टातून बाहेर पडल्यानंतर तापलेल्या वाळूंच्या राशीवर लोळवल्या जातं. कढत असलेल्या तेलात माणसाला बुडवल्या जातं. ते तेल अंगावर ओतल्या जातं. विस्तवाच्या खांबाला आपल्याला बांधल्या जातं. त्यानंतर यमधर्माच्या सभेमध्ये उभं केल्या जातं. तिथे महान पुण्यवान राजे आनंदात बसलेले असतात. कुणाकुणाची नावं सांगू तुला? अरे सुधन्वा, जयद्रथ, श्रुतश्रवा, अनुशाल्व, रिपुंजय, दमवक्र, नाभारी, रिपुमर्दन, कर्दम, धर्मसेन, परमादी, परांतक आदी हे सगळे राजे तिथे बसलेले आहेत. तिथे पाप्यांना बांधून नेऊन उभं केल्यावर त्यांच्या केलेल्या कर्माची झाडाझडती घेतल्या जाती. तिथे चित्रगुप्त बसलेला असतो.
शिवशास्त्र न ऐकणारे, सत्कर्म खोटे मानणारे असे एक जन्मपर्यंत बहिरे होतात. त्यांना दुसरा जन्म कपोताचा, तिसरा जन्म लाव्याचा, धर्माने वागून परत द्रव्य हरण करून पोट भरणारे यांना मांजराचा जन्म मिळतो. युद्धातून जे पळून जातात, आपला मतलब साधण्यासाठी जे खोटं बोलतात त्यांना बगळ्याचा जन्म मिळतो. आपली कन्या विकणारे, गुरुची आज्ञा न पाळणारे, दुसऱ्याची निंदा करणारे यांना कुत्र्याचा जन्म प्राप्त होतो. अशा प्रकारे आपापल्या कर्मानुसार जन्म मिळतात. म्हणून अशा कष्टातून सुटण्यासाठी शक्य त्या प्रयत्नांनी पुण्य करण्याचा प्रयत्न करायचा, त्यात आळस करायचा नाही. हे जर घडलं नाही तर काशी यात्रा तरी केली पाहिजे. हे बाकी जरी काही नाही घडलं तर काशी यात्रा तरी केली पाहिजे. सुकर्माने आपल्याला उत्तम लोक प्राप्त होतो, स्वर्ग प्राप्त होतो. दुष्कर्माने चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगावे लागतात. विष्णुदूत म्हणतायत, शिवशर्म्या, यमदेवांनी यमदूतांना, आपल्या दूतांना आज्ञा केली आहे, माहिती आहे तुला? गोविंद माधव मुकुंद हरे मुरारे, शंभो शिवेश शशिशेखर शूलपाणे, दामोदराच्युत जनार्दन वासुदेव, त्याच्या भटाय इति संततमामनंती. शिवशर्म्या, यमदेव म्हणालेत, जो मनुष्य गोविंद माधव मुकुंद हरे मुरारे शंभो शिव ईश चंद्रशेखर शूलपाणे दामोदर अच्युत जनार्दन वासुदेव या नामाचं उच्चारण करतो, त्याला बघून तुम्ही दुरूनच त्याचा त्याग करा, त्याच्या जवळसुद्धा जाऊ नका. जे लोक सदा गंगाधर, अंधकरिपू, हर नीलकंठ, वैकुंठ, कैटभरिपू, कमठ, पद्मपाणी, भूतेश, खंडपरशु, मृड, चंडिकेश या नावांचा जप करतात, यमदूतांनी त्यांच्या जवळसुद्धा जायचं नाही. ऐका, विष्णू, नृसिंह, मधुसूदन, चक्रपाणी, गौरीपती, गिरीश, शंकर, चंद्रचूड, नारायण, असुर विनाशन, शारंगपाणी या नावांचे जे सतत कीर्तन करतात, सतत भजन करतात, त्यांचा दुरूनच त्याग करा. अगस्ती मुनी म्हणतायत, प्रिये, अशा प्रकारे पापरहित मनोरथ पूर्ण करणारी ही कथा शिवशर्म्यांनी ऐकली.
आनंदाने पुढे प्रवास सुरू झाला. त्यानंतर विमान जाता जाता अप्सरा लोकात गेलं. तेव्हा शिवशर्म्याने विष्णुदूतांना विचारलं, हा लोक कोणता? त्यावेळेला विष्णुदूत म्हणाले, हा अप्सरालोक. पूर्वी क्षीरसागरामध्ये मंदार पर्वत घालून देवदानव यांनी समुद्रमंथन केलं, तेव्हा त्यातनं अप्सरा प्राप्त झाल्या. त्यांना या पुण्यलोकात जागा मिळाली. त्या अप्सरांची नावं रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी, मंजुघोषा, लीलावती, कामकला, चंद्रकांती अशा प्रकारे त्या लक्ष्मीसारख्या अतिशय रूपवान आहेत. असा हा अप्सरा लोक आहे. यानंतर यांचं विमान सूर्यलोकात आलं. तेव्हा हा एवढा तेजस्वी लोक कोणता आहे? शिवशर्म्यांनी विचारल्यावर विष्णुदूतांनी सांगितलं की इथे राजा सूर्य आहे. याची जे आराधना करतात त्यांना हा लोक प्राप्त होतो. हा क्षणात त्रैलोक्य संहारतो, तारतो. महादेवांनी प्रसन्न होऊन याला वर दिलाय. हा उदरातील गर्भाचं रक्षण करतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा हा पोषण करताय. केलेल्या पापकर्माची यादी हा चाकराबरोबर यमधर्माकडे पाठवतो. मग तो त्याप्रमाणे शिक्षा करतो. हा परोपकारी आणि सत्वधीर आहे. याच्या रथाला चाक एकच, घोडे सात, सारथी अरुण. जया चारथा एकची चक्र पाहे. रथचक्राचा परीघ नऊ सहस्त्र योजन, बावीस सहस्त्र एकशे योजन अर्धनिमिषात हा पळतो. याचं जाणं गायत्री मंत्रावर अवलंबून आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे गायत्रीचे अंकुर आहेत. सृष्ट्याद्री व्यापार करतात. विश्वामित्राने दुसरी सृष्टी निर्माण केली ती ह्याच गायत्री मंत्राच्या जोरावर. म्हणून गायत्रीचा जप, ज्यांचा व्रतबंध संस्कार झालाय, ज्यांच्यावरती संस्कार झालाय, ते आवर्जून गायत्री मंत्राचा जप करतात. आणि गायत्री मंत्राचा जप हा ज्यांचा व्रतबंध संस्कार झालाय त्यांनीच करावा. अर्घ्य दिल्यानं सूर्याचा रथ बळकट होतो. जे सूर्यमंत्राचा जप करतात, रविवारी उपोषण करतात, ते सूर्यभक्त निरंतर सूर्यलोकी वास करतात. श्रोते हो, इथे स्कंद पुराणामध्ये सूर्यांची सत्तर नावं सांगितली आहेत. या सत्तर नावांचं स्मरण केल्यानंतर काय काय फलप्राप्ती होती, ती सत्तर नावं, त्याची फलप्राप्ती आणि आणखी पुढे प्रवासामध्ये इंद्रलोक, अग्निलोक या अनेक लोकांचं दर्शन या शिवशर्म्याला झालं. ते काय आणि कसं ऐकूया उद्या सकाळी ठीक नऊ वाजता. जय जय रघुवीर समर्थ.